श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करणारे भक्त हे देखील खरोखरच खूप भाग्यवंत आहेत. प्रत्येक भक्त हा साक्षात स्वामींनी निवडलेला असतो आणि स्वामींना जर एखाद्या भक्ताला स्वामींच्या सेवेमध्ये जर घ्यायचे असेल तर स्वामी कोणताही प्रचिती, कोणतेही अनुभव देऊन त्या भक्तांना सेवेमध्ये घेतच असतात. म्हणजे एखाद्याजवळ जर कदाचित तो स्वामींना मानतसुद्धा नाही किंवा त्याला माहीतसुद्धा नाही आणि अशामध्ये जर स्वामींचा एखादा अनुभव त्या व्यक्तीजवळ पोहोचला तर स्वामींची त्या पाठीमागे काही ना काही लीला असते आणि त्या व्यक्तीला त्या सेवेमध्ये, स्वामींच्या सेवेमध्ये घ्यायचं असतं आणि त्यामुळे स्वामी कदाचित त्या भक्तांच्या जवळ अनुभव पाठवत असतात आणि त्यानंतर त्या भक्ताच्या मनामध्ये स्वामींविषयी एक ओढ निर्माण होते आणि तो भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो. असे स्वामी चमत्कार करूनच आपल्या भक्तांना आपल्या सेवेमध्ये घेत असतात. म्हणून तर स्वामींची सेवा करणारा प्रत्येक स्वामी भक्त हा खरोखरच भाग्यवंत असतो, कारण साक्षात स्वामींनीच त्याला निवडलेला आहे. कारण स्वामी हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत. म्हणून स्वामी जे काही एखाद्याच्या भक्तांच्या बाबतीत निर्णय घेतात ते योग्य तेच घेत असतात. तर खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आलेल्या प्रत्येक स्वामी भक्ताला अनुभव हे खूप सुंदर येत असतात आणि आजचा अनुभव देखील तेवढाच सुंदर आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे. त्या ताईंनी देखील आपल्या चॅनलवर अगोदर अनुभव शेअर केलेले आहेत. तर आता त्यांचा अनुभव देखील खूप सुंदर आहे. तर त्या ताई या जालना जिल्ह्यातील आहेत. तर खरोखरच त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव खूप सुंदर आहेत. चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ. अनुभव शेअर करायचा आहे.
हो ना.
नाव सांगायचंय ताई? जालना जिल्ह्यातील आहे ना?
हा हो.
<laughs>
परत आधी नवीन नवीन अनुभव सांगते अगोदरचा, आता आज आजीचा येईल गुरुवारचा.
अरे वा, अजून नवीन आला.
हो ना.
बरं बरं, काय आला अनुभव?
अहो ताई, दररोज सकाळी ना मला लगेच तीन तीन वाजून समजा दहा मिनिटं, कधी बारा मिनिटं असा कंटिन्यू शो येतो सकाळी.
जाग येते.
हा, लगे आपण मग त्या डोळे उघडते ना, असं उघडले की असं वाटत नाही आपण झोपेतून उठला, असं वाटतं आपण फ्रेश होईल, आंघोळ गिंघोळ सगळं होईल, लगेच कत्ताही झोप येत नाही, डबल डोळे जड पडत नाही.
अरे वा.
आणि मग त्या दिवशी गुरुवारी ना तर म्हणजे अगोदर तीनला चव आला मला.
हां.
आणि मग म्हणलं आता परत झोपावं म्हणलं, आता काही जास्त शेताचं काही एवढं कामाचं हे नाही म्हणलं, थोडा आराम करा नंतर उठू आपण.
हां, हां.
तर परत डोळा लागला.
हां.
डोळा लागला तर स्वप्न पडत होतं. स्वप्न जसं स्वप्न पडायचं स्वप्न काही आठवलं नाही काय आहे काय नाही समजा असं.
हां, हां.
पण साडेपाच वाजले आणि मी स्वामीचा घट मांडेल घरात.
हां. हं, हं.
मग गुरुवारच्या दिवशी ते घट बदलावं लागतं, जसं पाणी बदलायचं, पानं बदलायचे, नवीन घट ठेवायचा डबल.
हां, हां, हां.
मग ते पूजा पाती करायला जसं भक्कम टाइम जात होतो. त्या दिवशी मला जागच आली नाही.
हं.
तो सकाळी सकाळी लगे माझ्या जावाचा आवाज कानामध्ये जसं स्वामीने उठून दिलं मला.
अरे वाह! <chuckles>
तर मी जाऊ काय म्हणते जसं माझ्या पुतण्याला, अरे ओम उठ ना उठ ना, मला आंब्याचं पान आण घट बदलाचा, असा ती आवाज देऊ राहिली मला मोठ्या मोठ्यानं जसं पोराला.
हं. अरे वाह! म्हणजे स्वामीच देत होते काय आवाज ताई तुम्हाला?
आणि स्वामीनच उठवलं, दुसरं कोण उठवणार आहे ताई आपल्याला?
हो ना, नाहीतर आंब्याची पानं आण, घट बदलायचा आहे, बाकीच्यांना काय कोणी कशाला एवढं चौकशी करताय असं.
हं. तर लगे असं तास तर कानात आवाज येऊ राहिला, अरे उठ ना आंब्याचं पान आण ना, घटबदलाचा आंब्याचं पान आण ना. तर मला इथली पटकन जाग आली, साडेसहा वाजले लगे.
हां, हं, हं. हां.
मग इथली पटकन उठले, म्हणलं बाई आज गुरुवारी आपल्याला घट बदलाचा उशीर होतो म्हणलं, सगळं आवरायला त्याला आज शेवट नाही आला आपल्याला, स्वामी उठून दिलं म्हणलं.
हां.
तो अनुभव आला समजा पाहिला आता त्या दिवसा गुरुवारचा.
हां, हां.
आता परत पहिले अनुभव सांगू का मग?
हो, हो. सांगा ना.
पहिले जे सांगेल होते तेच सांगू का मग आता?
हो, हो.
ते गॅसच्या टाकीचं आहे ना, शेतातून आले मी आणि गॅस चालू करेल होता सासूबाईंना,
हं, हं. हं. हं.
तर ते तीन वाजेपासून गॅस चालू राहिला
हां.
चालू राहिला तर ते आपलं पूर्ण घरात असा वास घुमा जाईन. घरी काय त्या बाहेर वटाय त्याच्यावर बसेल राहतं, त्याच्यावर लावेल राहतं.
हां, म्हणजे त्यांना माहीत नव्हतं का बंद केलाय तो?
इथलं ते आलं त्यातलं समजत नाही, ते कुणीकडे बंद होतं कुणीकडे चालू होतं ते बी कळत नाही. <laughs>
हां, हां, हां. त्याच्यामुळेच बंद चालू.
हा. आणि मग साऱ्या घरात आणि ते वास बी त्याला समजेल नाही नेमका कशाचा वास येतो म्हणून.
हां, हां, हां.
आणि मग मी शेतातून सहा वाजता घरी आली, सुट्टी झाली तो वा शेतामध्ये जायला होते तर
हां. हां.
तर येऊच राहिले तर म्हणलं गे गेटपर्यंत जर गॅसचा वास मा नाकापर्यंत येऊ लागला.
हो ना, गॅसचा वास म्हणजे लगेच सुटतो ना ओ घरभर.
मग मी पाय नाही धुतले काही नाही, तशीच घरी घरी घरात आले आणि गॅसकडे पाहिलं तर ते बटन चालूच आणि समजा गॅस बंद बटन चालू, साऱ्या घरात वास चालू,
हं. अरे बापरे!
दिवाबत्ती करेल घरामध्ये.
अरे!
तर म्या घरी घरी ते बटन बंद केले, ते रेग्युलेटरचं बटन खाली केलं. पहिलं स्वामी पुढे गेली, म्हणलं स्वामी आज देवाबत्ती घरात करेल असताना सुद्धा घरात तुम्ही काही होऊ दिलं नाही, कुठं आग लागली नाही, नाही तर किती भडका धरला असता त्यानं.
हो ना, हो ना. एवढा गा गॅस पूर्ण वास येतोय म्हटल्यानंतर काही झालं असतं ना हो ताई.
पूर्ण गॅस लगे असं घरात घम घम वाचून ते इथलं अंगाचं धड धड झालं. म्हणलं आज बंद घर बसलं असतं म्हणलं, पण स्वामीच्या कृपेमुळे आपल्या स्वामी आपल्या पाठीमागे म्हणून आज आपल्याला काही झालं नाही म्हणलं, नाही तर आज लय मोठं हे झालं असतं म्हणलं.
हो ना, हो. हो, संकटच टळलं ना हो स्वामींनीच म्हणजे केलं.
हा अहो ताई आठ आठ एक दहा बारा दिवस झाले असेल समजा गॅस भरून आणला तर पूर्ण गॅस दुसऱ्या दिवशी चहा पाणी झाली, गॅस संपून गेला.
अरे बापरे! म्हणजे किती गॅस लीक म्हणजे वाया गेला असेल बापरे बाप.
हो ना.
म्हणजे काहीही झालं असतं ना हो ताई त्या वेळेमध्ये.
हं. आणि त्याच्या अगोदरच बी पुन्हा पोरगी बी शा शाळेतून आली मुलगी माझी,
हं.
तर पाचवीत असन ती तेव्हा, तर शेतामध्ये आम्हाला कामं होते, मग त्या दिवशी जरा जायला आठ साडेआठ वाजणार होते.
हां, हां, हां.
मग तिला वाटलं आता मम्मी उसर आपण पोळ्या गिळ्या करून ठेवा, तर तिनं गॅस पेटावला,
हं, हं. हं.
तर ते काहीतरी रेग्युलेटरमध्येच खराबी होती काय कोण,
हां, हां, हां. म्हणजे ते तुम्हाला माहीत होतं, तिला माहीत नव्हतं का?
तर इक म्हणजे माहीत आम्हाला बी नव्हतं ना, कारण त्याचं काही त्याच्या अगोदर काहीच वाटलं नव्हतं त्याचं. दररोज स्वयंपाक हे करते मी,
हां, हां. म्हणजे काय झालंय हे माहितीच नव्हतं त्याला.
काहीच आठवलंच नाही लिखीश हे का काय, काहीच नाही समजलं. मी पण दररोज स्वयंपाक करायची,
हं, हं. वास येत नव्हता का?
नाही काहीच नाही.
हां, हां, हां.
तिनं जसं इकडं लायटर मारलं त्या शेगडीला, तर तसं त्या रेग्युलेटरच मध्ये जाळ चालू झाला.
हं. अरे बापरे!
जाळ चालू झाला तर मग ती घाबरली ना, तिला काय करावं काहीच सुचेना.
हो ना, कितीही केलं तर लहान आहे ना हो ती.
हां मग ती परत तिच्या चुलत भावाकडे पळत गेली, म्हणजे दादा दादा ना आमच्या रेग्युलेटर मध्ये जाळ झाला म्हणजे टाकीतूनच जाळ निघू राहिला म्हणे.
हं. अरे बापरे! किती घाबरली असेल ती.
मग <laughs> घाबरली म्हणजे तिला डायरेक्ट दोन तीन दिवस ताप येईल होती.
<chuckles> मग काय एवढा मोठा जाळ रेग्युलेटरचा काय थोडा जाळ लागतो का हो ताई?
<laughs> हा आणि मग तो आला, त्यानं पोत गीत टाकलं त्याच्यावर, इजवला.
हां, हां, हां. ते शाळेत शिकवलं जातं ना हो.
आणि त्याच दिवशी हा त्याच दिवशी आमच्या शेतामध्ये एक बाई होती इकडे शेजारी, आमचं गाव आहे एक, आमच्या गावा शेजारी तिथून ती बाई होती शेतात.
हं. हां, हां.
तर ती बाई शेतात आली ना, तर ती आल्या आल्या सांगायला भेटी बाई मला रात्री असं स्वप्न पडलं की आमच्या वाडीवर कोणतं तरी रेग्युलेटर फुटलं न गॅस आणि ते बंदच भडका धरला.
अरे बापरे!
हा ती स्वप्न पडत ती सांगत होती शेतात आम्हाला त्याच दिवशी.
अरे देवा! आणि तुमच्या घरी असं घडत होतं.
हा तर ती म्हणे मी नाही तिथंच गॅस फुटला होता का आपण, ती म्हणते बाई मी अशी रडू राहिले आणि आपल्या जसं आपल्या गॅसमुळे किती बंद्या वाडीवरले घर धोका होईन, आपला गॅस फुटला असं ती स्वप्न पडलं जसं जळाला आहे.
हां. हां, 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 हां.
आणि ती शेतात सांगू राहिली म्हणते बाई असं असं स्वप्न पडत. तर मी म्हणलं झालं असं कुठं तसं नाही स्वप्नाचं काय हे राहतं, म्हणलं पड असं स्वप्न.
हां, हां.
आणि त्या दिवशी सुट्टी झाली घरी जायला, पण मग शेतात बी काढणं होतं ना आमचं.
हां, हां.
तर ती म्हणे तुम्हाला लय उशीर होईन घरी जायला, तर मग टाईम झाल्यावर बी ती म्हणे मी जसं काढू लागते म्हणे.
हां, हां, हां.
आणि मग तिला बसली जा आमच्या संग काढायला, आणि तिथलंच घरून फोन आला की तुमचं रेग्युलेटर मध्ये जाळ चालू झाला म्हणून.
हां. अरे बापरे! म्हणजे स्वामींनी त्या ताईंच्या मार्फत तुम्हाला सांगितलं की त्यांच्या स्वप्नात तुमच्या घरात काय घडणार आहे ते अगोदर सांगितलं.
हा. अहो हा अहो त्या ताई जाग्यावरच ना त्या म्हणे बाई पहा बरं ताई, तुम्हाला सकाळीच म्हणले मला असं असं स्वप्न पडलं म्हणे, पहा तुमच्याच घरी तसं झालं म्हणे, मला स्वप्न पडलं तर दिवसभर मला विचार या बाई असं कोण स्वप्न पडलं असं आपल्यामुळं किती घरं बरबाद होईल, टाकी फुटली असं स्वप्नात मला वाटा जाय म्हणे.
आणि बघा ना त्या ताई पण तुमचं तुम्हालाच सांगायला आल्या म्हणजे कसं आहे स्वामींनी तुमच्यापर्यंत निरोप पोहोचवला.
मग असं आहे ना स्वामी आपल्याला कुठं कुठं कोणत्या कोणत्या ह्याच्यात मदत करतातच ना.
हो ना, हो ना. ते सांगतात.
तर मग हे स्वा स्वामीचे हे लय मोठे अनुभव येईल होते म्हणलं आता ताईला सांगा.
हां. खूप छान अनुभव दिला की हो स्वामींनी. बघा त्या ताई तुम्हाला आल्या सांगायला की त्यांच्या स्वप्नात असं आलं आहे की रेग्युलेटर फुटलाय, पण तो स्वामींनी वाचवला.
त्या ताई जसं शेतात आमची शिडं यायला होत्या ना, तर पोलनला वाट्या, मग त्या घरून आल्या आणि आल्या आल्या सांगायला लागल्या म्हणते बाई मला असं स्वप्न पडलं आणि आमचा गॅस फुटला आणि सगळे वाडीवरले बोलू राहिले तुमच्यामुळे आमच्या घराला काही होईन आणि तुमच्या घरात जसं जाळ चालू आहे असं तसं मला असं स्वप्न पडलं म्हणे ताईत. मी म्हणलं स्वप्नाचं काय असं पडलं असं मी असं सांगू राहिले त्याला.
हां, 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 हां. बापरे!
आणि मग परत फोन आला घरून पण त्या बी काढू लागल्या आम्हाला शिमला मिरची बी काढण्यात आली होतं.
हां, हां, हां.
तर त्या म्हणते बाई तुमच्याच घरी झालं का पहा बरं मी तुम्हाला सांगितलं नाही मला स्वप्न पडलं असं असं म्हणून पाहते तुमच्याच घरी तसं झालं.
अरे बापरे! नाही मुलगीला तुमच्या खरं शाबासकी द्यायला पाहिजे, कारण अशा वेळेस काहीतरी सुचणं खूप महत्वाचं असतं ना हो. पटकन तिकडं गेली नाहीतर किती वेळ जाळ चालू राहिला असता.
नाही एखादी असती तर किती काळीज फुटलं असतं, काय करा काय करा काही सुचलं नसतं. पण मग तिला वाटलं आपल्याकडून काय होणार, ती परत तिच्या भावाकडे गेली आणि त्याला बोलवून आणलं तिनं.
हो ना, हो ना. ती त्या टायमिंगला स्वामींनी तिला किती छान बुद्धी दिली बघा बरं.
बुद्धी बुद्धी बी स्वामीनं जसं काही होऊ दिलं नाही ना, नाही का आता तिथपर्यंत जायला त्याला यायला तिथल्या टायमात किती हे झालं फुटली असती टाकी.
हो ना. हो ना, हो ना. काहीही झालं असतं ना त्या वेळेमध्ये.
पण आपले स्वामी आपल्यावर संकट नाही येऊ देत ना ताई हो.
हो ना, हो ना, हो ना. ते खूप महत्वाचं आहे. स्वामी नेहमी आपल्या भक्तांचं रक्षण करत असतात ना हो.
हा.
कधीच कोणतं संकट येऊ देत नाहीत.
बर.
आलं तरी ते म्हणजे घरात म्हणजे एखाद्याचं नुकसान होऊ देत नाहीत. लगेच.
लय कधी संकट यायचं असलं लय संकट यायचं असलं आपल्यावर तर थोड्यावर नाही बोलते स्वामी आपले.
हो ना, हो ना. बघा ना आता ताईंनी त्या सांगितलं की म्हणजे गॅस स्फोट झाला म्हणून, तर ते आसपासच्या लोकांचं पण म्हणजे बोलणं कसं की आमचं नुकसान झालं असतं तुमच्यामुळे.
हम्म.
पण स्वामींनी काही होऊच दिलं नाही ना.
हम्म. स्वामीने ते आपल्याला अनुभव समजा संकेत बी दिले त्यावेळेस समजा स्वामी त्याच्या रूपातच आपल्याला स्वामीने सांगितलं की असं असं जसं होणार आहे, पण मग स्वामीने त्याच्यापासून काही आपले नुकसान होऊ दिली नाही काही नाही.
हो ना, हो ना. स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे स्वामी पाठीशी राहतात आणि रक्षण करतात ताई.
स्वामीने वाक्य लिहून ठेवेल खोटं नाहीये ना स्वामी ताई ते मग
हो ना, हो ना.
भक्तासाठी म्हणजे ते वाक्य लय लय अनमोल आहे.
हो ना.
खरंच प्रत्येकानंच भक्ती करावी म्हणजे असं कधी कोणावर कोणतं संकट येईल माहीत असतं का हो ताई?
बर. संकट आपल्याला सांगून कोणतंच येत नाही, पण त्याच्यातून बी आपल्याला स्वामी जसं भक्कम मदत करते, आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही तेवढं संकट.
हो ना. हो ना, आणि त्याच्यासाठी भक्ती करणं महत्वाचं आहे ना हो.
आणि भक्ती म्हणजे आपल्याला भक्ती केली त्याचं काही काहीतरी आपल्याला स्वामी गेल्याशिवाय राहतच नाही ताई.
हो ना, ते देतातच, ते स्वतःकडे कधी काही ठेवतच नाहीत ना.
हो ना.
त्यापेक्षाही जास्त देतात, तेवढंच काय खूप काही देत असतात.
आपली फळाची अपेक्षा न ठेवता आपण आपली सेवा करत राहिली, स्वामीचं देणं स्वामी खूप देतात.
हो, ते देतच राहतात नेहमी.
हं,
खूप छान अनुभव आहे ताई.
हं. आणि परत आता डबल एक अनुभव सांगते ताई तुम्हाला मी.
बरं बरं चालेल.
ते मंगळसूत्राचा अनुभव सांगू का? त्या दिवसा येईल नव्हता तो.
हां हां, सांगा ना.
मंगळसूत्र करायला जायचं होतं, मिस्टर म्हणे मग आता तुला करायचं तर घे करून. ते पहिला नाही म्हणला, पण म्हणलं मग लई इच्छा आहे म्हणलं पहिलं मंगळसूत्र मोडायचं आणि हे करायचं.
हां हां.
ते म्हणे मग कर, पण मग पैसे जादा नाही म्हणे, जसं एवढे एवढे पैसे एवढ्यात होईन का म्हणे.
हां हां हां.
म्हणला तिथं गेल्यावर तो म्हणला तू किती सांगते किती नाही, म्हणला आपल्याला काय माहिती, म्हणला सोनाराचं वजन पावती जसं किती सांगते किती नाही.
हां हां हां.
मग दुकानात गेलो, हे मोल्डे तर याचे आले अकरा बारा हजार रुपये.
हां.
आणि मग ते मला म्हणते की ते ना अकरा हजार रुपये जसं पहिलेच बारा हजार रुपये काढेल होते.
हां हां.
तर ते म्हणते आता माझं रुपया नाही बरं, आता काही म्हणू नको, आणि एवढे पैसे जर लागले तर काहीच नाही, लगेच गाडीवर बसायचं आणि घरी आला तर डबल पैसे नाही म्हणे, आता म्हणायचंच नाही काही मला घ्यायचं का बांगड्या भरायच्या आता काही काहीच नाही म्हणायचं म्हणे.
हां हां, म्हणजे दुसरं मंगळसूत्र घेतलं त्याला पैसे जास्त गेले का?
हा म्हणजे मग डबल त्याचा वाढवा टाकून घेतला होता ना.
हां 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 हां.
हा आणि मग त्याचं वजन गिजन केलं ते घेतले आणि दुसरे पाहिले मग जे आवडले तर मग त्याच्यात डबल बारा हजार हा बारा हजार टाकणं होते डबल त्याच्यामध्ये.
हां हां हां. म्हणजे पहिले देऊन पहिले बारा देऊन नंतर बारा टाकायचे होते का अजून दुसरे पसंत पडले त्याला?
आणि मग केले पा आ हा पहिले अकरा टाकले आणि डबल पसंत केल्यावर बारा टाकणं होते.
हां हां.
आणि मग मिस्टर मला म्हणते आणि आता एवढं एवढं बिल झालं, एवढे काढेल, एवढे पैसे बंद आधीच लागून जाणार आहे म्हणे, आता काही पैसे उरत नाही म्हणे, आता काही मला म्हणू नको म्हणे, आता काहीच नाही म्हणातलं, गपचूप गाडीवर बसायचं घरी चालायचं म्हणे.
हां हां. हां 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 हां.
मग मग आपल्या मनात इच्छा बाई आता सक्रातीचा सण आहे, आपण जसं काही काही जसं महिला घेत्या जसं सणासाठी.
हां हां.
मग म्हणलं जाऊ दे आता ठीक आहे म्हणलं, हाय आपल्याजवळ थोडीफार त्याच्या आपण बांगड्या भरू, पण जसं आता काही मनातच नाही यायला परत काही घ्यायचं म्हणून.
हां हां.
आणि मग ते वजन गिजन केलं आणि ते दोघं बापलेच होते समजा दुकानवर,
हं, हं.
तर त्याच भरपूर अंतर होतं, दुकान मोठी होती ना, तर बाप समजा अलीकडं होता पहिल्याच्या तोंडाला न लेका लेक जसं मांग गिरायचं कर्जा दुसरे.
हां हां.
आणि गर्दा बी इथली होती दुकानामध्ये, सक्रातच्या पिरियडमध्ये जसं तोंड दिसत नव्हतं दुकानमध्ये.
हं, हं.
आणि मग सगळं वजन पावती सगळं केलं आणि मग बिल दिलं त्यानं, आम्ही पैसे मोजून दिले आणि पायरीच्या खाली उतरलो.
हं.
फक्त नाही स्वामी महाराजाला एकच म्हणलं म्हणलं स्वामी आई लय चिडचिड करू राहिले म्हणलं, आता निदान घरी जाईपर्यंत यायला चिडचिड करू देऊ नका म्हणलं गाडीवर.
हं, हं.
आता पैसे गेले हे जरा हे करू राहिले म्हणलं, गाडी जसं रोडनं वाहनं हे राहते म्हणलं, भीती वाटते म्हणलं, फक्त शांत ठेवा म्हणलं.
हो ना, हो ना. हां.
घरी गेलं की तिथं बोलत नाही म्हणलं, पण फक्त रोडनं नाही बोलले पाहिजे, एकदम शांत ठेवा म्हणलं. आता तुम्हीच पाहून घ्या जसं काय करायचं तसं नाही, तुमच्यासाठी म्हणलं यायला शांत ठेवायचं का यायला आणखीन मला चिडू द्यायचं
<laughs> हां, हां.
असं असं म्हणले आणि खाली उतरले पायरीच्या.
हां.
तर लगेच त्या काकांना आवाज दिला, म्हणजे त्या बाबाच्या मुलांना, ओ दादा ओ दादा इकडे या, आणि हिशोबात घोळ झाला म्हणे.
हां. अरे बापरे! <chuckles> हां, मग तुम्ही काय
मग मला आणखीनच असं धकधक व्हायला लागली. म्हणलं आता तर आपल्याजवळ एक रुपया नाही म्हणलं, डायरेक्ट गाडीवर बसायचं आहे ना, आता जर परत मागितले ना ते डोरले वापसी द्यावं लागेल, नाही तर मालक आणखीन चिडन म्हणलं, आपल्याला डबल पैसे नाही आता द्यायला.
हां, हां.
म्हणलं स्वामी आई काहीतरी करा नाही द्या, जसं डबल मागू नका म्हणलं ना, हे लय राग राग करून म्हणलं आता माझ्यावर.
हां, हां. <chuckles>
आणि मग मागं गेलो तर ते असे चिडू लागले ते काका, त्या बाबाचा मुलगा, की इथली गर्दी केली असं केलं, ज्याला काही घ्यायचं तेच उभे राहा.
हां. हां.
एक बाई पायात जोडवे घालते, दहा जणी तिच्या जवळ गोंगा गोंगा करून उभ्या राहू राहिल्या म्हणे, या आमच्या हिशोबात घोळ होऊ राहिला म्हणे, सगळे खाली बसा म्हणे, ज्याला घ्यायचं तेच समोर उभं राहा म्हणे, फक्त पायाला वस्तू.
हं, हं, हं.
आणि मग आणि त्या बा दादा वजन हे काहीच नाही, सगळं त्या बाबांकडे होतं, त्याचं आमच्याकडे लक्ष सुद्धा नव्हतं त्या भाऊचं मोठ्या त्याच्या मुलाचं.
हां, हां, हां.
आणि मग म्हणे डोरले द्या म्हणता इकडं, मग डोरले पावती दिली.
हां.
तो त्या ना त्या जुन्या डोरल्याचं डबल वजन केलं,
हां.
वजन केलं म्हणे ताई लय मोठा घोळ आला म्हणे याच्यामध्ये.
हां.
मग मी गपचूपच बसले, म्हणलं आता आपले मिस्टर आहेत सांगा ते बोलून आपण काय बोला.
हां, हां, हां.
तर म्हणे तुमचे चार हजार रुपये शिल्लक आमच्याकडे राहिले म्हणे.
अरे वाह!
मग मला लगेच पटकन स्वामीचं ध्यानात म्हणलं स्वामी आई thank you, तुम्हाला काहीतरी पर्याय काढा म्हणलं होतं, तुम्हीच पर्याय काढा म्हणलं, स्वामी जवळ पैसे नव्हते, तुम्ही डबल जसं हिशोब करायला लावला म्हणलं त्या काकाला, आणि परत <laughs> चार हजार रुपये दिले म्हणलं स्वामी तुम्ही.
हां, हां, हां.
तिथंच मनातल्या मनात thank you म्हणलं स्वामी महाराजाला.
मग काय तर ओ ताई, नाहीतर आताच्या युगात बघताय की लोकं किती इमानदार आहेत.
नाही आता समजा ते धंद्यावाले तर त्याला समजा आला असं काही नफा तर कोणते धंद्यावाले जसं असं करू शकते का, कारण ते रुपया रुपयासाठी धंदा करतात ना.
हो ना, पण ती त्यांना स्वामींनी बुद्धी दिली ना ओ ताई. तुम्ही स्वामींना प्रार्थना केली आणि लगेच स्वामींनी बुद्धी दिली त्यांना, की पैसे तुमचे जास्त गेलेत म्हणून ते त्या क्षणामध्ये, नाहीतर तुम्ही गाडी चालू करून गेला असता म्हणजे काय पुन्हा हे झालं असतं.
हो ना. पण स्वामीने प्रार्थना केली तशी स्वामीने एका सेकंदात मग आवाज द्यायला लावला आणि सगळं क्लिअर करून लगेच चार हजार रुपये परत त्या काकाने हातात दिले.
<chuckles> हो ना, हो ना. म्हणणार आता सण आहे, बांगड्या भरायच्यात लेकीला. <chuckles>
म्या स्वामीला एकच म्हणलं फक्त म्हणलं स्वामी तुम्ही काहीतरी करा म्हणलं, आता जवळ पैसे नाही, फक्त यायला राग राग करू देऊ नका म्हणलं, शांतपणे घरी न्या म्हणलं, घरी गेलं की तितका बोलत नाही, फक्त घरी जाऊ काही म्हणून देऊ नका म्हणलं.
<chuckles> हो ना, हो ना.
तर लगेच चार हजार रुपये त्या काकाने दिलेत. मग मी यायला म्हणलं आता पहिले अर्धा ग्रॅम घेतले होते म्हणलं, आता हे चार हजार रुपये आपल्या स्वामींनी दिली म्हणलं, आता ते काकांनी दिले म्हणलं, स्वामींनी दिले, आता याचे परत अर्धा ग्रॅम मनी करा म्हणलं मला आणखी.
हं. अरे वाह!
मग डबल अर्धा ग्रॅम मनी घेतले आणि पोत गाठून घेतली.
हं. हं, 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 हं.
मला घरी येऊस तर बी खऱ्या रस्त्याने मी स्वामीचेच आभार मानले, स्वामी आई तुम्ही खरंच किती कस जसं तुमचं जे रूप आहे हे दिसत नाही म्हणलं कोणलं, पण किती चमत्कार आहे म्हणलं, किती लीला दाखवता म्हणलं स्वामी तुम्ही.
हो ना, हो ना. किती छान स्वामींनी लगेच प्रचिती दिली नाव घेतलं की लगेच.
ताई स्वामी जसे आपल्या आयुष्यात आले ना आयुष्यात तसे खरोखर स्वामी लय मदत करू राहिली स्वामी. असं लगे पावलं पावली स्वामीचा असं संकेत येते की इथं स्वामींनी मदत केली, इथं स्वामी धावून आले, लगे प्रत्येक क्षणाला असं स्वामीच हे ताई मला
हो ना, हो ना. स्वामी बरोबर आहेत ना ओ ताई. त्याच्यामुळे लगेच तुम्हाला अनुभव येतात आणि एखादी गोष्ट तुम्ही सांगितली की लगेच स्वामी ऐकतात ना ओ.
जी नाही ती इच्छा पुरी करते. आता चार पाच दिवस झाले पाच
हं, हं.
असं मनातच जसं माझ्या मला वाटतं जसं कोणी काही करतं कोणी काही करतं, आपल्याला कुठं भेटणारी म्हणलं बा, आपल्याला कोण करणारी जे आहे त्याच जसं बस झाल्या म्हणलं वाजता दागिने.
हां, हां, हां.
असं माझ्या मनातच जसं स्वामीला काही म्हणले नाही पाहिजे मला हे लागतं स्वामी का ते लागतं, आपण काहीच नाही, फक्त स्वामींनी मी सांगत असते स्वामी फक्त तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमचं नामस्मरण माझ्याकडून नाही पूजा पाठी झाली कामाच्या आणि माझ्या होटावर नेहमी नामस्मरण राहू द्या, फक्त एवढंच मागते स्वामीला मी, बाकी काही मागत नाही.
हां. हं, हं.
तर चार पाच दिवस झालेच मिस्टर म्हणते आणि आपण आता एक दीड लाखाच्या काहीतरी वस्ताच करू तुला.
अरे वाह! हां, हां.
मग मी म्हणलं आता काय करता म्हणलं, मग मी काही म्हणलेच नाही त्याला, त्याच्यावर तीन चार दिवस निघून गेले.
हं.
मग मी थोडी आजारी पडले होते, सर्दी हे झालं तर म्हणलं मला म्हणते चल दवाखान्यात जाऊ, म्हणलं जाऊ म्हणलं इथं जाऊ कुठं जवळच, म्हणलं नाही ना चल देवराजालाच जाऊ.
हं, हं.
म्हणलं बरं ठीक आहे.
हं.
गेले तर मला म्हणते मग तुला काय करायचं घे करून, आज आपण एक दीड लाख रुपये गुंतवून टाकू म्हणे जसं वाचतायला.
अरे वाह!
अहो ताई सगळं हे स्वामीच्या कृपेने, स्वामी आपण माते देते, आपल्या मनात बी नसलं ना तर स्वामी देते.
देतात हो देतात. खरंच स्वामी खूप काळजी घेतात आपल्या भक्तांची ताई.
तर एक एक लाख पंचवीस हजाराचे जसं दागिने करून दिले ताई त्यांनी त्या दिवशी.
अरे वाह!
मग आपल्या स्वामीच्या आशीर्वादानंच होऊ राहिलं सगळं ताई हे.
हो ना, हो ना. स्वामींसारखं काळजी घेणारं कोणीच नाही या जगामध्ये ताई.
स्वामीच्या आपल्या मनात नसलं तरी स्वामीची इच्छा असली की आपण मग त्या भेटतच आपल्याला.
हो ना, हो ना. स्वामी काय कोणाच्या बाबतीत काय विचार करतील आणि कोणाला काय देतील हे स्वामींनाच माहीत आहे ना हो ताई.
नाही आता मनी नाही ध्यानी नाही, आता एक बी भरण्यास टाईम आहे, आखाड तोंडी ह्या टायमी जसं सगळे तंगच राहते ना, पैसा हे कोणाकडे राहत नाही, दागिने करायला टाईम नाही राहत या टायमी, जसं खत औषध.
हो ना. हो ना. हो ना, हो ना. पण बघा ना बघा ना म्हटलं किती छान स्वामींनी नियोजन केलं तुमच्यासाठी ताई.
पण तरी ते स्वामीने लगेच त्याला सांगितलं, त्यांनी मला म्हणले असं असं करायचं आपल्याला. म्हणलं याला स्वामीनेच काहीतरी बुद्धी दिली. स्वामीला वाटतं की आपल्या लेकीला काही काही पाहिजे, आपल्या लेकीच्या बी अंगावर.
हो ना, हो ना. म्हणूनच लगेचच एक दीड लाखाचा काय दागिना केला ताई?
वेल केले,
हां, हां.
झुंबर केले.
झुंबर म्हणजे फुलाच्या खाली झु झुबा असतो त्या पद्धतीने?
हा, असे झुमके राहते एका खाली एक तीन.
हां, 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 हां.
आणि वेल केले न पुन्हा परत एक गिऱ्या मणी केले.
अरे वा! छान नटवलं ना मुलीला मग.
हा हा हो हो.
<chuckles>
पहिले पहिले आहे काही दागिने, पण मग म्हणलं आहे मिस्टर मिस्टर म्हणते आहे त्याची इच्छात, म्हणलं घेऊ करून.
हां, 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 हां. अरे वा! छान केलं मग.
मग तब्येत चांगली आहे ताई मग?
हो, हो, हो. मस्त आहे. तुम्ही कशा आहात ताई?
मी पण चांगली आहे. मी म्हणलं बाई ताईनं सांगितलं होतं आपल्याला त्या दिवशी, पण याच्यात विचारच नव्हतो.
हां, हां. मी दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हटल्यानंतर वाट पाहिली पण नाही काय फोन आला म्हटल्यानंतर म्हणलं चला राहू दे.
नाही याच्यात रिचार्ज नव्हतं आणि मग रिचार्ज टाकायला बी इकडं शेतात आहे, आम्ही तर गावात जावं लागतं, तिकडे काही कोणी शेतात गावात गेलंच नाही दोन चार दिवसापासून.
हां, हां, हां.
आणि जरा पैशाचं बी थोडं हे होतं, म्हणलं आता टाकून घेऊ आणि ताईला फोन लावू. त्याच्यातल्या त्याच्यात याच्यावर नाव फिट करेल नाही आहे ना, नुसता नंबर मी चौदा आकडा लास्टाचा ध्यानात ठेवेले.
हां, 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 हां.
एक तास वाचता येणार नंबर आहे, मला फिट शो करता येत नाही. मग आज इथल्या वेळ पाहिला, म्हणलं बाई ताईचा नंबरच सापडून नाही राहिला. मग म्या तुमचा अनुभव लावला आणि त्याच्यावरून नंबर घेतला.
हां, हां.
ते एक काडी घेतली, काडीनं हातावर लिहिला आधी,
हां, हां, हां.
हातावर लिहून मग मोबाईलमध्ये आकडे दाबले, मग नंबर लावला. मग मुलीनं विचारलं, म्हणे मम्मी कुठं जायले म्हणे.
हां, हां, हां. खूप छान हो, खूप छान अनुभव दिलाय स्वामींनी तुम्हाला.
Thank you ताई. मग श्री स्वामी समर्थ.
हो, शेअर करते मी. श्री स्वामी समर्थ.
परत करीन आता अनुभव आले की डबल शेअर.
हो, हो, हो. चालेल, नक्की करा.
हो हो.
हां, चला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. जेव्हा एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये एवढा मग्न होऊन जातो तेव्हा मात्र स्वामी प्रत्येक गोष्ट ही त्या भक्ताच्या सुखाची विचार करत असतात आणि त्याला त्याच्या सुखाचा नेहमी विचार करून जे त्याला हवं आहे ते स्वामी नक्कीच देत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते, खूप काही शिकवून जाणारे देखील होते. तर मला तर या ताईंचे अनुभव खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा मात्र स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, त्यामुळे त्यांचे कार्य झालेले आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.